नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी महादेव जमातीचे आमरण उपोषण सुरू. नांदेड जिल्ह्यातील कोळी महादेव मल्हार कोळे समन्वय समिती व आनंदा रेजी तत्वाड, राम मालेवाड, रामचंद्र भामटे, लक्ष्मण नागरवाड, पांडुरंग मुंजाजी झुडपे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड येथे आमरण उपोषण सुरू. यावेळेस उपोषणाला नांदेड जिल्ह्यातील तमाम कोळी महादेव व मल्हार कोळी जमातीचे लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस उपोषणकर्त्यांकडून सरकारपुढे काही मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. त्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. मराठवाड्यातील कोळी महादेव मल्हार कोळी या जमातीचे 1950 पूर्वीच्या नोंदी कोळी आहेत. आदिवासी क्षेत्रात OTSP व आदिवासी क्षेत्र बाहेरील OTSP जमातीच्या नोंदी होळीच आहेत, म्हणून 1950 पूर्वीच्या नोंदी कोळी असल्याचा हाच पुरावा गृहीत धरणेबाबत शासन परिपत्रक काढण्यात यावे. प्रवेश निर्गम उतारा TC व महसुली रहिवासी नांदेड पुरावा गृहीत धरून जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय जातीसाठी रक्तनात्याची परिपत्रक काढण्यात आले आहेत, त्या धर्तीवर अनुसूचित रक्तनात्याचे गृहीत धरावे असे यावेळी माध्यमांशी बोलताना इंजिनियर राम मालेवाड यांनी सांगितले.
हा सर, आजच्या उपोषणाबद्दल काय सांगू?
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून संपूर्ण तालुका खेडोपाड्यातून हा आदिवासी महादेव कोळी समाज मोठ्या प्रमाणे या ठिकाणी जमा झालेला आहे. सर्वांचं मागणं आणि सर्वांचं दुखणं एकच आहे की आमच्या समाजाच्या लेकराबाळांना शिक्षणासाठी, इतर व्यवसायासाठी जातीचं प्रमाणपत्र व जातीचं वैधता प्रमाणपत्र हे भेटलं पाहिजे. तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की हा विषय आम्हाला नव्यानं नाही आहे, तरी आम्हाला कोणाचं वेगळं मागायचं नाही. आमचं जे नोंदी आहे, आमची जे सरकार दरबार जे नोंदी आहे की आम्ही हे आदिवासी कोळी आहोत. कोळी हाच आदिवासी हा सरकारपुढे लिखित आहे. इंग्रज काळापासून, अगदी ब्रिटिश काळापासून सर्व लिखित आहे आणि आम्हाला वेगळं काही नाही पाहिजे, आमच्या हक्काचं आम्हाला पाहिजे. हे मागण्यासाठी म्हणून समाज एकवटलेला आहे. आमचा समाज ज्यावेळेस जात पडताळणी कार्यालयामध्ये सर्टिफिकेट वैधतासाठी जातोय, त्या ठिकाणी आमच्या समाजाला जात पडताळणी ऑफिस एकाही व्यक्तीला, एकाही मुलाला जात वैधता प्रमाणपत्र देत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आतापर्यंत हजारो सर्टिफिकेट जात पडताळणी कार्यालयानं रिजेक्ट केले आहे, दिलेले नाहीत. आणि तेच लोक, तेच विद्यार्थी कोर्टात गेले असता कोर्ट त्याला जात प्रमाणपत्र देतोय. ही विसंगती का? समिती देत नाही, कोर्ट देते. आणि कोर्टमध्ये जाणं म्हणजे तुम्हाला माहित आहे, कोर्टामध्ये जाणं का सोपं नाही. प्रत्येक माणूस कोर्टातला एवढा खर्च करू शकत नाही, अतोनात खर्च होतोय. विनाकारण समाजाला, सगळ्या आमदार खासदारांना, सगळ्या राज्यकर्त्यांना हा विषय माहीत असताना सुद्धा आमच्या समाजाविषयी कोणी बोलायला तयार नाही आहे. आम्हाला वेगळं नको आहे. आमच्या ताटात दुसऱ्या ताटातलं कोणाला आम्हाला नकोच आहे आणि आमच्या ताटातलं आम्ही कोणाला देणार सुद्धा नाही. आमच्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आमच्या हक्काचं आम्हालाच पाहिजे, यासाठी म्हणून समाज येथे एकवटलेला आहे. हे तर सुरुवात आहे. आज तुम्ही जर सगळीकडे पाहिलं असतं, मराठवाड्याच्या सर्व 8 जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे आंदोलन उपोषण चालू आहेत आणि ही आमची सुरुवात आहे. याचं एवढ्यावर जरी सरकार आमचं मागण्या ऐकलं नसेल, आमचं म्हणणं ऐकून घेत नसेल, तर येणारा काळ हा सरकारसाठी खूप कठीण जाणार आहे. महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना फिरणं सुद्धा मुश्किल होईल. हा आदिवासी समाज आहे. आदिवासीचा इतिहास सर्वांनी एकदा जाणून घ्यावा, मागचा इतिहास त्यांना ऐकून घ्यावं. आदिवासी एकदा पेटल्यावर काय करू शकतो हे सर्वांना माहिती आहे. ही आमची सुरुवात आहे. सर्वांनी सरकारने आमचा अंत पाहू नये. मायबाप सरकारने आम्हाला पदरात घ्यावं. आमचं जे हक्काचं आहे, आमचं जे आमचं दिलेलं आहे तेच आम्हाला द्यावं. वेगळं आम्हाला काही नको आहे आणि आमच्या ताटात आम्ही कोणाला येऊ देणार नाही आणि आम्हाला कोणाच्या ताटात नको आहे.
सरकारकडे कोणत्या मागण्या?
सरकारकडे एवढीच मागणी आहे, ब्रिटिश काळापूर्वी आमच्या जे नोंदी आहेत, कोळी हाच आदिवासी आहे. तुम्ही कुठलेही एखादं गॅजेट बघितलात, एखादा इंग्रजकालीन लिखित बघितलात किंवा एखादा कुठला तर सर्क्युलर GR बघितलात पुराणा, तर त्याच्यामध्ये नोंद आहे महादेव कोळी हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये राहतोय, नांदेड जिल्ह्यामध्ये राहतोय. मराठवाडा हा निजामच्या काळामध्ये निजाम स्टेटमध्ये होता, त्या काळात सुद्धा नोंदी आहेत की कोळी हा आदिवासी आहे, अशा नोंदी आहेत. म्हणून सरकारकडे आमची एकच मागणी आहे की आमच्या लेकरांना आमच्या शिक्षणासाठी, इतर व्यवसायासाठी, राजकारणासाठी असो, कशासाठी असो, आम्हाला जातीचं प्रमाणपत्र व जातीचं वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावं. आणि दुसरी एक मोठी शोकांतिका तुम्हाला सांगतो, जातीचं प्रमाणपत्र देणारा हा डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर असतो, हा क्लास 1 अधिकारी असतो. क्लास 1 अधिकारी सर्टिफिकेट देतो आणि समितीमध्ये बसल्याचं क्वालिफिकेशन चेक करा, क्लास 3 आहे, 10वी 12वी 11वी 12वी किंवा एखाद्या छोट छोटं मोठं ग्रॅज्युएशन केलेले लोक आहेत आणि त्यांनी नाकारलं. आणि त्यांनी नाकारल्यामुळे आम्हाला नाईलाज असतो कोर्टात जावं लागते आणि कोर्ट आम्हाला न्याय देतो, कोर्टातून आम्हाला मिळतंय. पण कोर्टाच्या चकरा काटणं, कोर्टाच्या तारखेवर तारीख जाणं हे आम्हाला परवडत नाही. समाज खूप गरीब आहे आणि समाज सरकारच्या न्यायाची वाट बघत आहे. तरी तुमच्या माध्यमातून मायबाप सरकारला विनंती करतो की त्यांनी आमचा मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या आणि आम्हाला जे आमच्या हक्काचं आहे ते मिळून द्यावं.